घरात सुखसमृद्धीसाठी घटस्थापनेआधी देव्हाऱ्यात करा हे मुख्य 15 बदल. दररोजची देवपूजा ही देवांची पूजा असली तरी त्यात मन एकाग्र व्हावं यासाठी तो उपचार असतो. धूप, दीप, अगरबत्ती, गंध, अक्षता, पंचामृत, स्नान अर्पण करून देवाला फुलं वाहेपर्यंत मनाला देवपूजेपर्यंत गुंतवून ठेवणे हा त्यामागचा हेतू असतो. मनात विचारांचे थैमान शांत व्हावे म्हणून स्तोत्रपठणाची किंवा श्रवणाची जोड दिली जाते. तर अशा तऱ्हेने देवपूजा केली तरच आपल्याला देवपूजेचे फळ मिळते, घरात सुखसमृद्धी नांदते. तर त्यासाठी 15 महत्त्वाचे नियम जाणून घेऊया. नंबर 1, देवपूजा ही सकारात्मक ऊर्जा देणारी असते. ही ऊर्जा अधिक कार्यान्वित व्हावी म्हणून देव्हारा हा ईशान्य किंवा पूर्व दिशेलाच असावा. जर या दिशेला शक्य नसेल तर देव्हारा उत्तर दिशेला असावा. या व्यतिरिक्त देव्हाऱ्याची दिशा नाही ना ते तपासून घ्या आणि आवश्यक तो बदल करा. नंबर 2, देवपूजा करताना नेहमी आसन घ्यावे. देवघर शक्यतो जमिनीवर असावे. जागेअभावी भिंतीवर लावले असेल तर उभ्याने पूजा करताना सुद्धा पायाखाली आसन घ्यावे, अन्यथा तुमचे कमवलेले पुण्य वाया जाते. नंबर 3, नेहमी देवाला वाहत असलेले हळदी कुंकू आणि अक्षता ह्या वेगवेगळ्याच ठेवाव्यात आणि आपण स्वतःला लावून घेतो आणि औक्षणासाठी जे आपण वापरतो ते हळदी कुंकू वेगळे असावे. नंबर 4, देवाला वाहत असलेल्या अक्षता अखंडच असाव्यात. अर्थातच तांदूळाच्या कान्या अक्षता म्हणून कधीही वापरू नये. तसेच देवपूजा करताना कोरड्या कपाळाने देवपूजा कधीही करू नये. देवपूजा करण्या अगोदरच कपाळावर गंध कुंकू लावून मगच पूजेला बसावे. नंबर 5, देवांना स्नान घालताना कलशातून पंचपात्रात पाणी घ्यावे आणि दोन्ही बंदे तुळशीची पानं घालावी. पळीने हे पाणी घालत देवांना स्नान घालावे. पंचामृताने किंवा दुधाने थेंब थेंब वाहत पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालून देव पुसून मगच देव्हाऱ्यात ठेवावे. नंबर 6, देवांच्या पूजेची भांडी ही तांबे, पितळ, चांदी किंवा पंचधातूचीच असावीत, पण काचेची, स्टीलची, ॲल्युमिनियमची नसावी. शोभिवंत उपकरणं वापरण्यापेक्षा टिकाऊ उपकरणं वापरणे कधीही योग्य ठरते. तसेच धातूची भांडी वेळोवेळी स्वच्छ करून ठेवणे हे सोपे जाते. नंबर 7, देवासमोर लावला जाणारा दिवा किंवा समई स्वच्छ ठेवत जा. त्यात काजळी धरणार नाही याची पूर्णपणे काळजी घ्या. वेळोवेळी वात बदलून घ्या. देवासाठी तेल आणि तूप शुद्ध प्रतीचेच वापरा. एकाच काडीने तेल किंवा तुपाचा दिवा लावू नका. देव्हाऱ्यात मेणबत्तीचा तर वापर अजिबात करू नका.
नंबर 8, दररोज सकाळी तुपाचे निरंजन आणि संध्याकाळी तेलाची समई लावा. दोन्ही दिवे एकाच वेळी लावायचे असले तरी दिव्याने दिवा हा लावू नका, म्हणजेच एका दिव्याने दुसरा दिवा प्रज्वलित करू नका. स्वतंत्र काडीचाच वापर करा. दररोज देवपूजा करताना दिवे उजळणे शक्य नसेल तर आठवड्यातून किमान एकदा किंवा अमावस्या पौर्णिमेला अर्थात दर 15 दिवसांनी दिवे नक्की उजळून घ्या, म्हणजे जास्त कष्ट लागणार नाहीत आणि दिवे देखील स्वच्छ राहतील. नंबर 9, देवघरात एकाच देवाच्या एकाहून अधिक प्रतिमा मूर्त्या कधीही ठेवू नका. ज्या मूर्ती पूजेत वापरल्या जात नाही त्यावेळीच विसर्जन करा. तुम्ही देवघरात मोजक्याच देवमूर्त्या ठेवा, जसं की बाळकृष्ण, अन्नपूर्णा, शिवलिंग, गणपती, दत्तगुरू अशा प्रकारच्या देवमूर्त्या तुम्ही नक्कीच ठेवू शकता. जर या व्यतिरिक्त अन्य देवतांच्या मूर्ती आणि देवतांचे फोटो असतील तर मूर्तीचा प्राधान्यक्रम ठरवा आणि मोजक्याच पण महत्त्वाची मूर्ती ठेवून त्याचे पूजन करा. नंबर 10, देवघरातील मूर्ती किंवा देवांचे फोटो हे भंग न पावलेली असावी. ज्या मूर्ती भग्न अवस्थेत असतील त्यावेळीच विसर्जन करणे किंवा त्याची डागडुजी करून घेणे हे फारच महत्त्वाचे आहे. नंबर 11, आपण देवाला जी फुलं वाहतो ती अंगठा, मध्यमा, अनामिका या 3 बोटांचा वापर करूनच फुलं वाहावीत. निर्मल्य झालेली फुलं काढून टाकावीत आणि त्याचं विसर्जन करावं आणि ताजी फुलंच वाहावीत. नंबर 12, देवाला नैवेद्य दाखवताना नेहमी ताज्या पदार्थांचाच नैवेद्य दाखवावा. बाकी काही शक्य नसेल तर तुम्ही फक्त गूळ खोबरं, गूळ शेंगदाणे किंवा फक्त दूध देवाला जरी ठेवले तरी देव संतुष्ट होतो. नंबर 13, देव्हाऱ्यातील अन्नपूर्णेची मूर्ती कायम तांदूळाची आरास करूनच त्यावर ठेवावी. धान्य हे सुबत्तेचे लक्षण आहे. आपण देवीला जे अर्पण करतो देवी आपल्याला चौपटीने परत करते, म्हणूनच देवीचे आसन हे धनधान्याने परिपूर्णच असावे. नंबर 14, देवघरात देवांच्या मूर्तीबरोबरच शंखाची सुद्धा पूजा करावी आणि शंखात पाणी भरून हे तीर्थ घरभर शिंपडावे व शक्य तेवढ्या मोठ्याने शंखनाद करावा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते व सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नंबर 15, दररोजची देवपूजा करताना शक्यतो स्तोत्र म्हणावे, मंत्रोच्चार करावा, 108 मण्यांची जपमाळ ओढावी आणि किमान एक आरती म्हणत पूजेची सांगता करावी. तर अशा प्रकारे देवपूजा करताना या सगळ्या गोष्टींना तास 2 तास लागतात असे नाही. थोडीशी पूर्वतयारी, साहित्याचे नियोजन आणि शुद्ध सात्विक भाव असेल तर देवपूजा यथोचित पूर्ण होऊ शकते. तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.